अरे पण कालच ते म्हणाले ना की प्रादेशिक पक्षांनी काँग्रेसमध्ये विलीन व्हायला पाहिजे म्हणजे त्यांनी एक प्रकारे गिवअप केलं आहे का किंवा त्यांनी हार मानली आहे काँग्रेसमध्ये विलीन होण्याची जी काही काल स्टेटमेंट त्यांनी केली आता उभाटा तर अगोदरपासून लीन होती तर ती विलीन होऊ शकते असं त्यांचं म्हणणं आहे त्यामुळे उभाटाचं काँग्रेसीकरण दोन हजार एकोणीसलाच झालेलं आहे त्यामुळे मला वाटतं त्यांना त्यांचा देन पराभव दिसू लागला आहे आणि म्हणून आणि घोडा मैदान लांब कुठे आहे शेवटचा टप्पा वीस तारखेला आहे आणि चार तारखेला मतमोजणी आहे मी आपल्याला विश्वासाने सांगतो पहिला दुसरा आणि तिसरा टप्पा या तिन्ही टप्प्यामध्ये महायुती आघाडीवर आहे कारण महायुतीने केलेलं दोन वर्षातलं विकासाचं काम आणि मोदीजीने दहा वर्षात केलेलं देशामध्ये दे विकासाचं काम याच्या कामाची पोचपावती या देशातली आणि महाराष्ट्रातली जनता जरूर देईल आणि मोदीजी पुन्हा एकदा या देशाचे प्रधानमंत्री तिसऱ्यांदा होतील आणि हॅट्रिक करतील